21 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण भारत बंदची हाक देण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटना, दलित संघटना, सामाजिक संघटना, बहुजन समाज आणि संपूर्ण अनुसूचित जाती जमातीच्या मार्फत देशव्यापी बंदमध्ये सहभाग नोंदवले आहेत. तसे पत्र नवापूर तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. आज 20 ऑगस्ट रोजी नवापूर तहसीलदार कार्यालयामध्ये समस्त आदिवासी समुदाय नंदुरबार जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आरक्षणासंदर्भात नुकतेच 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा झालाय. त्याविरुद्ध भारत बंद असून तसेच मणिपूर घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, कोलकाता येथील डॉक्टर भगिनीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शासन व्हावे, सर्वोच्च न्यायालयाचा 1 ऑगस्टचा निवाडा मागे घेत वरिष्ठ खंडपीठाकडून रद्द करून घेणे, 17 संवर्गाची पेसा भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्याचा शासन निर्णय घोषित करणे, आदिवासी आश्रमशाळेतील कला, क्रीडा, संगणक तसेच इतर शिक्षकांचा नेमणूक तातडीने कायमस्वरूपी करण्यात यावे, नाशिक येथील कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना तातडीने कामावर हजर करून घेणे, नाशिक येथे पेसा भरती पात्र बेरोजगार तरुणांना तात्काळ नियुक्त्या देत उर्वरित भरती प्रक्रिया त्वरित राबवणे, सर्वोच्च न्यायालयाचा 17 जुलै 2017चा जगदीश पहिरा निकालाचा निवाडा करणे आदी मुद्दे घेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच समस्त आदिवासी जनसमुदाय नंदुरबार जिल्हा नवापूर तालुक्याचा भारत बंदला जाहीर पाठिंबा असून नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी बंदमध्ये सहभागी होत आपापली प्रतिष्ठाने बंद करत सहकार्य करावं असं निवेदनात नमूद केलंय.
जय आदिवासी. नमस्कार मित्रांनो, उद्या 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशात राष्ट्रव्यापी बंद पाडण्यात आलेला आहे. दिनांक 1 ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निवाडा दिला आहे. त्या निवाड्यानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये उपवर्गीकरण आणि त्याच्यात क्रिमिनल तत्व लागू करण्याचे निर्देश दिलेला आहे. एकूणच हा निर्णय संपूर्ण मागासवर्गीय आम्ही दलित आदिवासी यांच्यावर आघात करणारा आहे आणि त्याच्या निर्णयाच्या विरोधात हा बंद पुकारण्यात आलेला आहे. या बंदमध्ये आम्ही नंदुरबार जिल्हा समस्त आदिवासी जनसमुदाय, आम्ही आंबेडकरवादी सर्व जनता आणि दलित आदिवासी सगळे मिळून, सर्व पक्षीय सर्व संघटना मिळून या ठिकाणी उद्याच्या बंदमध्ये आम्ही सहभागी होत आहोत आणि त्या दृष्टीने निवेदन देण्यासाठी आज तहसीलदार महोदयांकडे आलेलो होतो. या निवेदनाच्या निमित्ताने मी व्यापारी वर्गांनाही विनंती करेन की मागील 2-2.5 वर्षापासून होणारे जे आंदोलने होते त्याच्यात व्यापारी वर्गाने संपूर्ण सहभाग दिला होता आम्हाला. प्रथमतः त्यांचे धन्यवाद म्हणतो मी आणि उद्याच्या बंदसाठी पुन्हा अपील करेन, आवाहन करेन की उद्याच्या दिवशीही आम्हाला आपली जी दुकानं आहे ती बंद ठेवून आपण या बंदमध्ये सहभागी व्हावे आणि या मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी किंवा त्यांच्या रक्षणासाठी जो आंदोलन आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावे असं मी या ठिकाणी अपील सर्व मागासवर्गीय जनतेच्या निमित्ताने यांना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने SC आणि ST यांच्या आरक्षणाबाबत उपवर्गीकरण आणि क्रिमिनल लावण्याचा जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय असंवैधानिक आहे. त्याच्या विरोधामध्ये भारतामध्ये सर्व भारत बंद आहे आणि त्या भारत बंदमध्ये आम्ही सर्व विविध पक्षाचे, संघटनाचे, आदिवासी, दलित बांधव आमचाही सहभाग नोंदवण्यासाठी आम्ही नुकतेच तहसीलदार यांना निवेदन सादर केलेले आहे. या बंदसाठी आम्ही सर्वजण त्याच्यात सहभाग नोंदवून व्यापारी बंधूंना एक विनंती आहे की या बंदात आपण सर्वांनी सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावं, अशा सर्व सामाजिक संघटना असतील, सर्व पक्षीय असतील, यांच्यातर्फे आम्ही विनंती करण्यात येत आहे.
यावेळी तहसीलदार कार्यालय, पोलीस ठाणे येथे समस्त अनुसूचित जाती जमाती बहुजन समाजातील अनेक नागरिकांची उपस्थिती होती. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.